नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, राज्यात ठिकठिकाणी पावसाचा अंदाज, राज्यात उष्णतेची लाट आणि पावसाचेही वातावरण. त्यानंतरची बातमी आहे, परभणी जिल्ह्यामध्ये खरीपासाठी एक लाख तेवीस हजार तीनशे टन खते मंजूर. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात धाकधूक वाढली, दुपारपर्यंत चौवेचाळीस पॉईंट बारा टक्के मतदान. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूरला सलग दुसऱ्या दिवशी वळव्याचा तडाखा, पिकांचे नुकसान, घरांची पडझड. त्यानंतरची बातमी आहे, पाण्याच्या कमतरतेमुळे ऊस पिकांची वाढ खुंटली. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात सूक्ष्म सिंचनाचे दोनशे कोटीवर अनुदान रेखाटले. त्यानंतरची बातमी आहे, उन्हाळा आणि सणामुळे साखर दरात प्रति क्विंटल शंभर रुपयापर्यंत वाढ. त्यानंतरची बातमी आहे, परभणी जिल्ह्यात कापूस दरात घट. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात तापमान आपकी बार चाळीस पार, चैत्रात वैशाख वनवा, चोवीस एप्रिलपर्यंत तापमानवाढीचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, दोन हजार बैलजोड्या विक्रीला, राहुरा बाजारातील स्थिती, चारा पाण्याचा प्रश्न गंभीर, जुत्रुपे सांभाळणे कठीण. त्यानंतरची बातमी आहे, दूध दरवाढीची शक्यता, उन्हाळा दूध संकलन घटल्यामुळे अनुकूल स्थिती शक्य. त्यानंतरची बातमी आहे, महावितरणचा एकाच महिन्यात दोनदा शॉक, वीज बिल वाढीने ग्राहक मेटाकुटीस. त्यानंतरची बातमी आहे, गव्हाची उत्पादकता कमी, पश्चिम विदर्भात लागवड खर्चही निघाला नाही. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात हिरवी मिरची दोन हजार ते सहा हजार रुपये, सांगलीत पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपये दर, नगरला चार हजार ते सहा हजार रुपये दर, नाशिकमध्ये सत्तावीसशे ते चार हजार रुपये दर. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.